नमस्कार, माझे नाव अमृता ज्ञानेश्वर चोरमारे आहे. मी आहे साहेब.
नमस्कार, माझे नाव कीर्ती बाळासाहेब, मी आहे साहेब.
नमस्कार, माझे नाव श्रावणी परिसर बागल, मी आहे साहेब. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिमरन जायद खपटार, मी आहे साहेब. नमस्कार, माझे नाव दीपक सौरभ ताकपीर, मी आहे प्लॉटवाला.
सर्वांना नमस्कार. माझे नाव अजिंक्य रावसाहेब आहे. मी आहे शिपाई.
नमस्कार, माझे नाव महेश सोनू गाडीकर, मी आहे शिपाई. नमस्कार, माझे नाव आहे अजिंक्य राव तकबीर, मी आहे साहेब. नमस्कार, माझे नाव कार्तिक दादासाहेब जाधव, मी आहे पोलीस साहेब. नमस्कार, माझे नाव विश्वास देवानंद आहे, मी आहे पोलीस.
नमस्कार, माझे नाव मुस्कान नाझर पठाण, मी आहे पोलीस. नमस्कार, माझे नाव ईश्वरी संदीवाळे आहे, मी आहे पोलीस. नमस्कार, माझे नाव शुभम किशोर राऊत, मी आहे चहावाला.
साहेब, मी आत येऊ का? या. बसू का? बसा. साहेब, मी एक प्लॉट घेतला आहे, तो माझ्या नावाचा आहे. त्याच्यासाठी काय लागेल? कागदपत्र. हे धरा. तुमची याच्यावर सही द्या. ही धरा सही. तुम्ही अजून 10 दिवसांनी या. ठीक आहे. साहेब, मी आत येऊ का? या. साहेब, आपलं काम पूर्ण झालं का? अरे, मला खूप कामे असतात. तुम्ही अजून 10 दिवसांनी या. ठीक आहे, येऊ का मग?
या. अरे, का रडतोस?
मी एक प्लॉट घेतला आहे, तो माझ्या नावावर करायचा होता. मी तुमच्या साहेबाकडे दोन तीन बॅग घेतो, पण ते प्लॉट माझ्या नावावर करायला नाही.
अहो, तुम्हाला माहित आहे का, चहा पाण्याला पैसे लागतात.
कसले पैसे?
चहा पाण्याला पैसेच लागतात.
परत त्यांना पगार आहे ना?
त्यांना पगार आहे, पण ते मोठ्या साहेबाला द्यावे लागतात.
त्यांचा पण पगार आहे ना?
ते गरिबाला लुटतात.
तुम्ही त्याला काही करू शकता का?
आम्ही काही करू शकत नाही.
साहेब, मी आत येऊ का?
या.
काय काम आहे? मी एक प्लॉट घेतला आहे. मी एक प्लॉट घेतला आहे, तो माझ्या नावावर करायचा आहे. मी आमच्या गावातल्या साहेबाकडे दोन तीन वेळा गेलतो, पण ते प्लॉट माझ्या नावावर करीतच नाही.
तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला एक फोन नंबर देतो, तुम्ही त्या फोन नंबरवर कॉल करा.
ठीक आहे.
9011229547.
ठीक आहे, मग येऊ का?
या.
हॅलो. हॅलो, कुठे फोन लागला?
छत्रपती संभाजीनगरला.
मी एक प्लॉट घेतला आहे, तो माझ्या नावावर करायचा होता. मी आमच्या गावातल्या साहेबाकडे दोन तीन वेळा गेलतो, पण ते प्लॉट माझ्या नावावर करीतच नाही.
अहो, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही फोनवर बोलण्यापेक्षा आमच्या ऑफिसला या.
ठीक आहे साहेब, मी आत येऊ का?
या.
साहेब, मी एक प्लॉट घेतला आहे, तो माझ्या नावावर करायचा आहे. मी आमच्या गावातल्या साहेबाकडे दोन तीन वेळा गेलतो, पण ते प्लॉट माझ्या नावावर करीतच नाही.
अहो, तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही चोराला पकडण्यासाठी साहेब आहोत. आम्ही तुम्हाला पावडर लावून पैसे देतो, तेच पैसे तुम्ही त्या साहेबाला द्या. कुठे देणार आहात, कधी देणार आहात हे आम्हाला कळवा.
ठीक आहे, मग येऊ का?
या.
मी पैसे द्यायला तयार आहे.
ठीक आहे. रविवारी 12 वाजता समर्थ हॉटेलला पैठणला या.
ठीक आहे.
साहेब बकरा गटला, साहेब बकरा गटला.
अरे वा, तर मग कुठे जायचं आहे?
रविवारी 12 वाजता समर्थ हॉटेलमध्ये जायचंय पैठणला.
चला तर मग गाड्या काढा.
वेटर चार धरा साहेब.
साहेब, माझं काम पूर्ण झालं का?
तुम्ही आधी सांगितलं असतं, तुमचं काम आधीच पूर्ण झालं असतं.
पण जाऊ द्या, हे धरा पैसे.
अरे तुला काय सरकार पगार देत नाही का? अशा माणसाला जेलमध्येच जागा आहे.
जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी भ्रष्टाचार कसा होतो व तो भ्रष्टाचार कसा थांबवणे आवश्यक आहे हे नाटिकेच्या माध्यमातून दाखवलेले आहे. खरे तर भ्रष्टाचार म्हणजेच भ्रष्ट आचरण.
आज आपल्या देशामध्ये काही शासकीय कर्मचारी तसेच काही पुढारी देखील आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी भ्रष्टाचार करतात. आपल्या देशात अलीकडे भ्रष्टाचाराला फार महत्त्व आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार होत आहे. आपल्या देशातील अनेक कर्मचारी मोठमोठ्या पदावर असून देखील पैशाच्या मोहापायी भ्रष्टाचार करतात. काही शासकीय कर्मचारी शासनाने ज्या कामासाठी नियुक्ती केलेली असते ते काम देखील करण्यासाठी सामान्य नागरिकांकडून पैसे घेतात. गोरगरिबांची अडवणूक केली जाते. अशा प्रकारच्या समस्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढतच चाललेल्या आहेत. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याचप्रमाणे पुढाऱ्यांनी देखील आपापले नेमून दिलेले काम प्रामाणिक व निष्ठेने करणे आवश्यक आहे, कारण त्यांना त्यांचा मोबदला आपले भारत सरकार देतच असते. त्यांनी सामान्य गोरगरीब लोकांची सेवा करणे अत्यंत आवश्यक आहे. जर असाच भ्रष्टाचार चालू राहिला तर देशातील गरीब गरीबच होईल व श्रीमंत श्रीमंतच होईल. देशाचा विकास करायचा असेल तर देशातील प्रत्येक नागरिकांनी मी भ्रष्टाचार करणार नाही व जो भ्रष्टाचार करतो त्याला मी करू देणार नाही अशी शपथ घेणे अत्यंत आवश्यक आहे. या नाटिकेच्या माध्यमातून माझ्या वर्गातील मुलांनी हाच संदेश दिलेला आहे. प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखावी व काम करावे. ज्याप्रमाणे देशाच्या सीमेवर सैनिक देशाचे संरक्षण करतो, त्याचप्रमाणे देशातील प्रत्येक नागरिकांनी देखील आपण देखील एक सैनिक आहोत ही भावना मनात ठेवून प्रत्येकाने आपले काम प्रामाणिक व निष्ठेने करावे.